Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी, काँग्रेससह महाविकास आघाडीची मागणी. शिंदखेडा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून तर आज दिवसपर्यंत बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असल्याने शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शिंदखेडा तालुक्यातील काँग्रेससह महाविकास आघाडीची मागणी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. त्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेण्यात आला आहे. म्हणून सरसकट मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करावीत. याबाबत तालुका काँग्रेस कमिटीचे नगरपंचायत गटनेते सुनील बाजीराव चौधरी, परीक्षित देशमुख, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, राहुल पाटोळे, सुभाष देसले, राकेश सोनवणे, संजय महाले आदींनी आदींनी निवेदन दिले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मीडिया, शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे.
आज शिंदखेडा तहसीलवर शिंदखेडा तालुक्याच्या सर्व तमाम शेतकरीच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाच्या वतीने शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरीच्या डोळ्यातला अश्रू बघितला जात नाहीये. या शेतकऱ्यांच्या अश्रूच्या बघून या ठिकाणी सरसकट कर्जमाफी मिळावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, या या ठिकाणी या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरी कुठल्याही क्षणाला आत्महत्येला प्रवृत्त होऊ शकतो, म्हणून सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकरी बांधवाच्या तुम्ही आत्महत्येचा का वेळ न बघता त्याला वेळीच अनुदान द्या, त्याचा आणि त्याचा परिवाराचा कुठंतरी चांगला आशीर्वाद घ्या. म्हणून या ठिकाणी फडणवीस सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी वेळीच अनुदान देऊन त्याला कुठेतरी आधार द्या. तेवढ्यात त्या अनुदानावर त्याचं समाधान होणार नाही तर त्याचा सात बारा या ठिकाणी आपण कोरा करा. या ठिकाणी एवढी करवडी या करवडीची विनंती या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधी आणि मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. असं नाही झाल्यास या ठिकाणी येणाऱ्या काळात मोठं आंदोलन शेतकऱ्यांचा शिंगाडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जर एकाही शेतकरीने आत्महत्या केली तर त्यास कारणीभूत हे सरकार राहील. या ठिकाणी या सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.